ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती,
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती.
तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाचपिंपळा, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव येथे प्लॉट व्हिजिटसाठी आलेलो आहोत. आपल्या शेतकरी मित्रांनी गेल्या 2 महिन्याखाली या रोपांची लागवड केली होती. सर, प्रथमतः आपलं नाव सांगा.
पांडुरंग सर्जेराव खैरे. हे लागवड आम्ही 8 जुलै 2024ला केली.
तर आज या बागेची अवस्था साधारण 2 महिने 8 दिवसाची आहे. आपणाला पेरू झाड डेव्हलप कसं करायचं त्याच्याविषयी थोडक्यात मी माहिती देणार आहे. तर आपण पेरूची लागवड केल्यापासून साधारणपणे 1.25 फुटाच्या अंदाजामध्ये आपण शेंडा मारायचा आहे. तर अशा पद्धतीनं इथं शेंडा मारलेला आहे. हा पहिला शेंडा. त्याच्यानंतर याला आपण 4 ब्रँचेस येतात असं सांगत होतो. तर ह्या झाडाला तुमच्या समोर ह्या 4 आणि 4 8 10 ब्रँचेस आलेल्या आहेत. ह्या शेतामधली ताकद, जमिनीच्या ताकदीमुळं ब्रँचेसची संख्या जास्त आलेली आहे. तर आता ह्या प्रत्येक ब्रँचेसचा आपणाला आणखी 6 पानाच्या अवस्थेमध्ये, म्हणजे इथून पानं मोजायला सुरुवात करायची. 1 2 3 4 5 6, ह्या 6 पानाच्या अवस्थेमध्ये असा शेंडा मारून घ्यायचा आहे. तर हा शेंडा मारताना हा देठ थोडासा जास्त ठेवायचा, म्हणजे जरी फंगल इन्फेक्शन झालं तरी झाडाच्या ह्या कोंबाला जो निघणारा नवीन पालवी आहे त्याला इजा होऊ नये अशा पद्धतीने असा शेंडा मारून घ्यायचा आहे. आणि हा शेंडा मारल्यानंतर आपल्याला ह्याला आणखी 4-4 अशा ब्रँचेस येणार आहेत. तर त्या प्रत्येक ब्रँचचा आणखी आपल्याला दुसऱ्या टप्प्यामध्ये 6 इंचावर किंवा 6 पानाच्या अवस्थेमध्ये शेंडा मारून घ्यायचा आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की ह्या जमिनीला समांतर चालणाऱ्या ज्या फांद्या आहेत इथं दाखवा. अशी जमिनीला जी समांतर फांदी चालते त्या फांदीला छाटणीच्या कात्रीने असं कट करून घ्यायचं आहे. हाताने असं ओढायचं नाही, इथं फंगल इन्फेक्शन होऊन झाडाला मर होण्याची शक्यता असते. आता आपण दुसऱ्या स्टेजमध्ये शेंडा खुडायचा कसा ते पाहिलं. आता हे चालत चालत यांनी ह्या झाडाचा शेंडा खुडलेला होता, तर ह्या झाडाला आणखी ब्रँचेस तयार झालेले आहेत. तर ते अशा पद्धतीने ब्रँचेस येतात. इथं 4-4 ब्रँचेस आलेले आहेत. आता ह्या ब्रँचेसचा आलेल्या असे कळी खुडून घ्यायची आपणाला अशा पद्धतीनं. प्रत्येक ब्रँचेसला कळी आलेली असते, मग ती कळी खोडून घ्यायची आणि ह्याचाही नंतर अर्धा फूट, अर्धा ते पाऊण फूट झाल्यावर आणखी एवढी हाईट झाली की ह्या आलेल्या सर्व ब्रँचेसचा आणखी डबल शेंडा मारून घ्यायचा. ह्या अवस्थेमध्ये आल्यानंतर आपल्याकडं 16 ब्रँचेस असणार आहेत. तर 16 ब्रँचेसच्या अवस्थेनंतर जर आपण शेंडा मारला तर त्याला 64 ब्रँचेस एवढ्या हाईटमध्ये होतात. तर अशा पद्धतीनं पेरूचं झाड आपल्याला डेव्हलप करायचं आहे. आता आपण दुसऱ्या स्टेजमध्ये शेंडा खुडायचा कसा ते पाहिलं. आता हे चालत चालत यांनी ह्या झाडाचा शेंडा खुडलेला होता, तर ह्या झाडाला आणखी ब्रँचेस तयार झालेले आहेत. तर ते अशा पद्धतीने ब्रँचेस येतात. इथं 4-4 ब्रँचेस आलेले आहेत. आता ह्या ब्रँचेसचा आलेल्या असे कळी खुडून घ्यायची आपणाला अशा पद्धतीनं. प्रत्येक ब्रँचेसला कळी आलेली असते, मग ती कळी खोडून घ्यायची आणि ह्याचाही नंतर अर्धा फूट, अर्धा ते पाऊण फूट झाल्यावर आणखी एवढी हाईट झाली की ह्या आलेल्या सर्व ब्रँचेसचा आणखी डबल शेंडा मारून घ्यायचा. ह्या अवस्थेमध्ये आल्यानंतर आपल्याकडं 16 ब्रँचेस असणार आहेत. तर 16 ब्रँचेसच्या अवस्थेनंतर जर आपण शेंडा मारला तर त्याला 64 ब्रँचेस एवढ्या हाईटमध्ये होतात. तर अशा पद्धतीनं पेरूचं झाड आपल्याला डेव्हलप करायचं आहे. मध्ये आंतरपीक घ्यायचं का नाही हा एक विषय असतो आणि ते आंतरपीक घेताना कसे घ्यावे, तर आपल्या पेरूच्या लाईनपासून साधारण 2 फुटाचा स्पेस दोन्ही बाजूने ठेवून असं मध्यंतरी आंतरपीक चालू शकतं. त्याच्यामध्ये आंतरपीक घेताना आपल्याला कांदा लागवड अतिशय चांगल्या पद्धतीनं पेरूमध्ये चालते. या कांद्याचा बेवड पेरूसाठी अतिशय उपयुक्त असतो. कांद्यामुळं पेरूला काळुंकी टिकण्यास मदत होते.